लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर आज शहरात मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यामध्ये महायुतीच्याच उमेदवाराला पाठिंबा देण्यावरती शिक्कामोर्तब झाला आहे. या बैठकीला मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांसह जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे, शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट, आमदार प्रदीप जैस्वाल यांची देखील उपस्थिती होती. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर बोलताना म्हणाले की राज ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता महायुतीला पाठिंबा द्यायचा आहे. आम्ही बाळासाहेबांचे तालमीत तयार झालेले सैनिक आहोत, त्यामुळे आमचा पाठिंबा हिंदुत्वाच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्याला आहे. त्यामुळे आम्ही महायुतीला पाठिंबा देत आहोत. तसेच 40 पेक्षा जास्त खासदार आम्ही महाराष्ट्रातून निवडून आणू. शिरसाट असतील, भुमरे असतील, आम्ही सगळे रस्त्यावरती लढणारे लोक आहोत आणि आता रस्त्यावर लढणाऱ्यांची टीम एकत्र झाली आहे. आता किती दिवस रस्त्यावरून लढाई लढणार, म्हणून आता आम्ही सगळे सोबत आलो आहोत. गेल्या 20 वर्षात खैरेंनी काय केलं हे देखील जनतेला माहिती आहे. त्यामुळे मोठ्या ताकदीने आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, असं ते बोलताना म्हणाले.
त्या असू शकतात. साहेबांनी त्याच वेळेला सांगितलं होतं की आमच्या कार्यकर्त्यांना नाही, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, त्या कार्यकर्त्याला मान सन्मान हा दिलाच पाहिजे. तो साधारण कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो
त्याच्यात फेसबुक नहीं है, इरफान भाई दिख रहा है, फेसबुक नहीं दिख रहा।
आणि कोणत्याही पक्षाचा असो. आणि त्याप्रमाणे ती एक भावना आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची होती, कार्यकर्त्यांची होती. शिवाय साहेबांचा फोटोसुद्धा लागला पाहिजे अशी भावना त्यांची होती. बाकी निवडणुकीमध्ये जे काही रसद असते ती रसद त्या त्या ठिकाणच्या स्थानिक गोष्टीवरती अवलंबून असते आणि त्याप्रमाणे ते करतात. आमचे समन्वयक म्हणून सन्माननीय दिलीप धोत्रे हे त्यासाठी या ठिकाणी नेमलेले आहेत आणि बाकी त्यांच्यासोबत इतर सगळी मंडळी आमची आहे. संपूर्ण marathwada ते स्वतःही बघताय. त्याच्यामुळे तिकडच्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्याच समन्वयकांची यादी आम्ही पाठवलेली आहे. त्याप्रमाणे ते त्या त्या उमेदवारांना तशा प्रकारच्या सूचना त्या त्या पक्षाचे प्रमुख पाठवतील, त्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल.
तुम्ही असं म्हणाले की तन आणि मनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत, धन मात्र आमच्याकडे नाही, तुमच्याकडे सत्ता आहे तर कसं सामावून घ्यायचं तुम्ही घ्या.
त्याचं कारण असं आहे की आमचा कार्यकर्ता 18 वर्ष साहेबांच्या खांद्याला खांदा लावून तन मन धन सगळं अर्पित करून काम करतोय. म्हणजे महिला आघाडीपासून सगळे आमची लोक जे जे जी गोष्ट शक्य होईल ते त्या गोष्टी ते करतायत. निवडणुकीच्या काळामध्ये छोटा मोठा खर्च नसतो, खूप मोठा खर्च असतो आणि आम्ही काही सत्तेतली लोक नाही आहोत, तरी पण 18 वर्ष आम्ही पक्ष चालवलेला आहे आणि त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा आपलाच उमेदवार समजायचा पक्षाचा आणि त्यांना मदत करायची आहे. कोणताही उमेदवार असो, तो कमळावरचा उमेदवार असो किंवा धनुष्यबाणाचा उमेदवार असो किंवा शिटीचा उमेदवार असो, जो उमेदवार असेल त्याला पूर्णपणे आपल्याला मदत करायची आहे, त्याला अपेक्षा काही ठेवू नका. पण कार्यकर्त्याला काय करायचं काय नाही करायचं ते त्या त्या पक्षाचे लोक ठरवतील आणि पुढे जातील.
भविष्यात विधानसभेसाठी काही बोलणे झालेले आहे का?
विधानसभा आता खूप लांब आहे, त्याविषयी कुठली चर्चा आम्ही केलेली नाही.
एकीकडे तुम्ही सामने महायुती पाठिंबा दिलाय तुम्ही दुसरीकडे, आणि दुसरीकडे राजसाहेब म्हणे कामाला सुद्धा लागा, म्हणजे काही तडजोड झाली का अशी काही?
काहीतरी ठरलं असेल ना?
नाही, बिलकुल नाही. आम्ही बंद दारावर कुठली चर्चा करत नाही. जे आहे ते खुल्लम खुल्ला, सगळं उघडं दागडं, लपून छपून कुछ नाही. आमच्या साहेबांचा पहिला तो स्वभाव कसा आहे की बाळासाहेबांची प्रतिकृती असल्यामुळे बंद दारावर आमच्याकडे काही सुचत नाही. जे आहे ते ओपन, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ओपन पाठिंबा.
नाही, लोकांना एक प्रश्न पडला का राजसाहेब भेटले त्यांना, नेमकं काय ठरलं, काय बोलणं झालं, असं असं लोकांचं.
नाही, आम्ही त्याच्याकडे 4 सीट मागितल्या होत्या, त्याच्यानंतर 3 सीटवर आले होते. पण शेवटी पत्रकार त्यावेळेला मला विचारलं तुम्ही कोणत्या कोणत्या सीट मागितल्या, तर म्हणजे त्या सीट साहेबांनाच माहिती आहे, त्यांच्या मनात जे काय असतील त्या सीट. पण नंतर आम्ही शेवटी एक सीट म्हणून आम्हाला दक्षिण मुंबईची सीट द्या, तिथे आम्ही आमचा उमेदवार उभा करू. त्याप्रमाणे त्यांची मानसिक तयारी होती समोरची, परंतु त्यांची अट होती की तुम्ही त्यांच्या चिन्हावर लढवा. पण त्याच्यावरती साहेबांनी त्याची स्पष्ट भूमिका केली की आम्ही आमच्या चिन्हावर लढू, जर आमचं चिन्ह नसेल तर आम्ही निवडणूक लढू शकत नाही.